दिसत नाही का?
पांडुरंग हा
मी अशी उभी इकडे उभा राहून. साऊंडवाल्याला सांगा सर, इथे एक लेवल लावायला लागेल, हाईट कमी पडते, लेवल लावायला लागेल छोटी खाली. एक छोटी
संपलेल्या कुस्तीमध्ये
72 किलो सर्व पैलवान तयार राहायचंय.
वैष्णवी कुंभार, बरोबर आहे का?
पार्थ कमाळे नाशिक जिल्हा red costume, Arbaaz Shaikh Ahmednagar blue costume, Omkar Patil Kolhapur red costume, Govind Malapal Latur blue costume, Jaydeep Badre Sangli red costume, Sanket Sanas Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
रेड कास्टूम Vaishnavi Kumbhar, Raigad विजयी. 57 kilo तयार आहे, 57 kilo. 57 किलो तयार आहे पैलवान, 57 किलो महिला पैलवान निर्मिती मुरे पिंपरी चिंचवड, विशाखा चव्हाण पुणे जिल्हा.
मला रिझल्ट
बडरे सर स्कोरशीट घ्या तिकडची.
Result sheet.
संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली टिपुगडे कोल्हापूर चितपटीनं विजयी.
57 किलो.